तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. दसरा व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर नवज्योत सिंह देसाई, युवक नेते, राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. कोल्हापुरातील केओपी माझाच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय राजर्षी शाहू आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यामध्ये सामाजिक कार्याची दखल घेत कोल्हापुरातील कसबा बावडा येथील छत्रपती राजाराम हायस्कूलच्या सहाय्यक शिक्षिका श्रीमती सुलोचना नामदेव बागडी यांना राजर्षी शाहू राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे यांच्या हस्ते देण्यात आला. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम केओपी माझाचे संपादक व शिक्षक महासंघाचे विभागीय अध्यक्ष राजेंद्र कोरे यांनी कोल्हापुरातील कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या राजर्षी शाहू सभागृहात संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील कर्तृत्व संपन्न व्यक्तीचा सन्मान करण्यात आला. श्रीमती सुलोचना नामदेव बागडी यांनी गेली पस्तीस वर्ष मराठी विषयाचे अध्यापन केले आहे. त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. त्यांनी गेली पंधरा वर्ष कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघात प्रश्नपत्रिका तयार करण्याचे काम केले आहे. इयत्ता पाचवी ते सातवी मराठी व्याकरण व लेखन पुस्तकात लेखक मंडळात काम पाहिले आहे. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक कर्मचारी पतपेढीत संचालिका व व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहिले आहे. त्यांनी डी वाय पाटील ग्रुपच्या महिलांसाठी कार्यक्रमाच्या संयोजिका म्हणून काम पाहिले आहे. महा महिलांसाठीच्या झिम्मा फुगडी, उखाणे, ओव्या, घोडा घोडा या आजपर्यंत शंभरपेक्षा जास्त स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिले आहे. आर एस पी या विषयाअंतर्गत जिल्हास्तरीय वार्षिक शिबिरात शाळेच्या मुलीच्या टीमना दोन वेळा जनरल चॅम्पियनशिप मिळवून दिली आहे. त्यांनी अनेक ठिकाणी निबंध, वक्तृत्व, रांगोळी स्पर्धांचे परीक्षक म्हणून काम पाहिले आहे. त्यांना आजपर्यंत शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग आणि कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचा मराठी गौरव पुरस्कार मिळाला आहे. इचलकरंजी येथील वसुंधरा सामाजिक सेवा संस्थेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. त्या कोल्हापूर जिल्हा बागडी समाज महिला प्रतिनिधी आणि कोल्हापूर शहर बागडी समाज खजानीसपदी काम पाहत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय राजर्षी शाहू आदर्श शिक्षक पुरस्काराची निवड केली होती. कार्यक्रमात शाहूवाडीचे गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, वसुंधरा कदम पाटील, खंडेराव जगदाळे, प्रभाकर लोखंडे, सचिन मरडीकर, गणेश बांगर, रवींद्र नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र कोरे यांनी केले. आभार संतोष पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.